विजय वडेट्टीवार ने त्यांचे साथी जे त्याने गरज लागली की मुस्लिम तुष्टीकरणसाठी काही केलं पाहिजे, तो Hindu धर्म ने किंवा Hindu देवा किंवा Hindu आचार्य टार्गेट करता.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने राज्यभर सध्या संतापाचं वातावरण आहे. आपण सध्या वांद्रे येथील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आहोत. इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे आणि विजय वडेट्टीवार यांच्या विधानाचा निषेध करण्यात येतोय. तर आपल्यासोबत काही इथले लोक संवाद साधणार आहेत.
अ, मी मुंबई जिल्हाध्यक्ष किरण वैती संघटनेचा आणि या ठिकाणी आम्ही जे काही आंदोलन केलं ते आमच्या जगद्गुरूंबद्दल अ, विजय वडेट्टीवार यांनी चुकीचे शब्द काढले, त्यामुळे अ, हे आमचं आंदोलन होतं. आणि अ, त्यांना अ, जगद्गुरुश्रींना एकेरी शब्दात बोलायचा काहीही अधिकार नाही. आमच्या जगद्गुरुश्रीचं जे कार्य आहे ते त्यांनी तसं करून दाखवावं. आमच्या संप्रदायातर्फे आतापर्यंत बारा ते तेरा अवयवदान झालेले आहेत, ब्याऐंशी देहदान केलेले आहेत, ज्या- जेणेकरून आम्ही ते मेडिकल कॉलेजला अ, देहदान, जो माणूस अ, गेल्याच्या नंतर त्याचा देह आपण Hindu धर्मामध्ये अ, पेटवून देतो. पण आमच्या ज- जगद्गुरुश्रींनी आवाहन केलं की तुम्ही देहदान करा, त्याच्यातून अ, हजारो डॉक्टर शिकतील आणि हजारो जीव वाचतील. आणि एवढं महान कार्य आमच्या या अ, संस्थानातर्फे चालत आहे. आमच्या त्रेपन्न अँब्युलन्स आहेत हायवेला, म्हणजे ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात त्या ठिकाणी लोकांचे जीव वाचवले जातात. मग एवढं सगळं अ, कार्य सुरू असताना आमच्या देवावर, आमच्या जगद्गुरुश्रींवर असा एकेरी उल्लेख त्यांनी केला, हा पूर्ण चुकीचा आहे. त्यांनी असं कार्य करून दाखवावं. त्यांनी अ, ते फक्त नेते आहेत, ते कार्य कुठलंही करत नाहीये. समाज आमचं जे काय आहे ते आमचं राजकारण नाहीच आहे, आमचं जे काय आहे ते समाजकारण आहे. आमची अ, नाणीज येथे सीबीएसई बोर्डाची शाळा आहे, आम्ही मोफत, तुम्ही सीबीएसई बोर्डाची आता तुम्ही मुंबईमध्ये फी बघा, एकेका मुलाला लाख लाख रुपये फी भरावी लागते वर्षाला. आम्ही मोफत शिक्षण देतो. आमचे हॉस्पिटल्स आहेत नाणीज येथे. असं जे काही कार्य आहे ते सर्व आमच्या अ, अ, जगद्गुरुश्रींनी केलेलं आहे सामाजिक अ, कार्य. तर असं कार्य असताना देखील आमच्या जगद्गुरु श्रीवर जे काही एकेरी उल्लेख केला त्याच्यामुळे हा जन आक्रोश संपूर्ण अ, राज्यभरात नव्हे तर राज्याच्या बाहेर देखील आमचा संप्रदाय मध्य प्रदेशला आहे, तेलंगणाला आहे, गुजरातला आहे, राजस्थानला आहे, जम्मूला आहे, सगळ्या ठिकाणी असा आक्रोश त्यांना बघायला मिळेल. जर त्यांनी माफी मागितली नाही तर याचं रूपांतर आणखी अ, थोडंसं जास्ती अ, प्रमाणात होऊ शकतं.
तुम्ही त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे का?
हो हो आता जिल्हाधिकारी साहेबांसमोर आपण जे काही निवेदन दिलं ते- दिलंय त्याच्यात अ, त्यांची तक्रार आपण केलेली आहे आणि त्याबद्दल त्यांची कारवाई देखील आता होणार आहे. धन्यवाद.
अ, धन्यवाद.
अ, धन्यवाद. अनंत श्री विभूषी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे Hindu धर्माचे जगद्गुरु आहेत आणि त्यांचा त्यांच्यासाठी हे विजय वट वट्टेटीवार वट्टेटीवार या साहेबांनी एकेरी उल्लेख केला आहे. हा फक्त त्यांच्यासाठी नसून पूर्ण संतांसाठी आहे, Hindu धर्मासाठी आहे. त्यांना जगद्गुरु श्रींनी केलेली जे पण कार्य आहे ह्याची त्यांनी माहिती घ्यावी आणि नंतर बोलावं. त्यांनी जे जगद्गुरु श्रींसाठी एकेरी उल्लेख केलेला आहे यासाठी आम्ही सर्व अनुयायी इथे आलो आहोत आणि त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की Maharashtra Maharashtra ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये जर तुम्ही संतांना संतांचा आदर देऊ शकत नसाल तर काहीही जगून उपयोग नाही. आणि त्यामुळेच आम्ही सर्व अनुयायी इथे आलेलो आहोत आणि न्याय मागत आहोत की जी चूक यांनी केलेली आहे संतांना एकेरी उल्लेख करून त्या चुकीची यांनी जाहीर माफी मागावी, बस एवढीच आमची अपेक्षा आहे.
आणि आमचे सर्वांचे आराध्य जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजाबद्दल विजय वडेट्टीवारने जे काही सांगितलं आहे, जे काही उच्चार काढलेले आहेत, अतिशय निंदनीय, अयोग्य आहे. पण हा काही नवीन गोष्ट नाही. विजय वडेट्टीवारने त्यांचे साथी जे त्याने गरज लागली की मुस्लिम तुष्टीकरणासाठी काही केलं पाहिजे, तो Hindu धर्म किंवा Hindu देवा किंवा Hindu आचार्य टार्गेट करता, त्याप्रमाणे यावेळी तिने आचार्य नरेंद्राचार्य महाराजाबद्दल जे अतिशय मोठे व्यक्ती आहे, त्याने नाणीजमध्ये जे काम केले, साधारण लोकांसाठी जे किती वर्षापासून किती करत आहे, देहदान, लोकांसाठी रोजगार, लोकांसाठी दारू सोडण्यासाठी, व्यसन सोडण्यासाठी, अन्य सर्व काही जे त्याने केले, सर्वांना आपले त्यांचे परिवारमध्ये एक लाख पेक्षा जास्त लोक आहे, त्यांच्याबद्दल जे काही अपशब्द काढले, कोणी ते अपशब्द सहन करणार नाही. जोपर्यंत विजय वडेट्टीवार माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्याने सोडणार नाही.